याबद्दल अनेक वेळा मी स्वतः माझं मनोगत व्यक्त केलेलं आहे की या रस्ता आपल्या जिल्ह्यातून जाऊ नये म्हणून निवडणुकी विधानसभेच्या पूर्वी आपण याची अधिसूचना रद्द केलेली होती. परवा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तीन विषय होते. एक, हा शक्तिपीठ रस्ता मान्य मंजुरी द्यावी, याला भूमी संपादनाला जे बारा हजार कोटी रुपये लागणार आहेत त्याला मान्यता द्यावी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जी भूमी संपादनाची प्रक्रिया रद्द झाली आहे ती पुनर्स्थापित करावी. या तिसऱ्या विषयाला मी आणि पालकमंत्री आबिटकर यांनी आमची मनोगत व्यक्त केली आणि त्यांना सांगितलं की कोल्हापूर शेतकऱ्यांचा विरोध काय, कारण अतिशय अडीच एकर आणि फार मार्जिनल शेतकरी या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत. सगळी जमीन आपली बागायती आहे आणि आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या काळजाच्या तुकड्या झालेल्या आहेत आणि त्यामुळे या जमिनी द्यायला त्याचा विरोध आहे. लोकसभेला याचा फटका बसलेला आहे. त्याशिवाय हा महामार्ग गेला की अनेक महामार्गामुळं महापूर येतो अशी भावना लोकांच्यात झालेली आहे. आणि मग मुख्यमंत्री महोदय म्हणाले की बाबा हा रस्ता तर करायचा आहे, हे काय सरकारनं लपवून ठेवलेलं नाही, परंतु आम्ही काय लादणार नाही. आता त्याच्याबद्दल एम एस आर डी सीने तीन चार पर्याय काढलेले आहेत. त्याबद्दलचा जो पर्याय कमीत कमी शेतकऱ्यांचं नुकसान कसं होईल आणि जिथं विरोध आहे तो डावलून कसा करता येईल यासाठी जेव्हा मुख्यमंत्री महोदय आम्हाला बोलावतील, नाही सगळ्यात त्यांची इच्छा असेल शेतकऱ्यांची तर हा तिथनं रस्ता जात असेल तर द्यायला काय हरकत नाही. की हा शेतवडीत म्हणजे घर त्यांनी बांधलेलं होतं, तिथं पानंदीची भांडणं आहेत, अनेक वर्ष तहसीलदारांच्याकडे केस चालू आहे आणि काही शेतकऱ्यांचा त्या रस्त्याला विरोध आहे. आता मी अनेक वेळा सांगितलं की कागल विधानसभा मतदारसंघातील सूचीतील जिल्हा परिषदेचे रस्ते आहेत त्यातले एक इंची डांबरीकरणाच्या सोडलेली नाही. सूचीतले जिल् प सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे रस्ते आहेत त्यातली एक इंची लांबी आपण सोडलेली नाही. आता शेतवडीचे जे रस्ते आहेत आणि शेतकऱ्यांची एकमेकांची भांडणं असतात तिथं आपण काहीच करू शकत नाही. तरीसुद्धा मी काल तहसीलदारांना जायला सांगितलं आणि ताबडतोब आपण निधी प्राप्त करून देऊ, शेतकऱ्यांना समजूत घाला म्हणून सांगितलं आणि तो रस्ता आणि अनेक दिवसापासूनचा प्रलंबित रस्ता आहे. आता काय करायचं, अशा वेळेला सेशन ज्यावेळी चालू असते त्यावेळी जाऊन शूट करायचं आणि केली की बातमी होती आणि याचा पद्धतीनं ती प्रयत्न करतायत, परंतु असे रस्ते कुठलेच सोडलेले नाहीत. तुम्ही आजही विधानसभा माझ्या मतदारसंघात जावा, गुळगुळीत पांढरे पट्टे जसले रस्ते बघितले की कागल आलं म्हणायचं आणि खडबडीत सांगितलं की कागल गेलं म्हणायचं समजायचं.
काही काही ठिकाणी पाहायला मिळतात.
नाही, आता काय होतंय, शेतवडीचे जे रस्ते असतात ना त्यामध्ये फार मोठ्या सीमेरेषेवरनं तेहतीस फुटाची साखळी, मोजणी करायला दाद देत नाही, शेतकरी अडथळे करतात. त्यामुळे शेतात जाऊन जे राहणारे लोक आहेत त्यांना माझी विनंती आहे की बाबा ते रस्ता व्यवस्थित आहे की नाही बघून जाऊन राहावा ना.
तर तर आपल्या.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.